तिलकवाड्यावरून पुढे निघाले असता आपल्याला अगस्तेश्वर हे तीर्थ लागतं. तर अगस्तेश्वर हे तीर्थ म्हणजे जेव्हा विंध्याचल पर्वत होता, विंध्याचल पर्वताला असं वाटलं की त्याला असा गर्व झाला की मी पृथ्वीपेक्षा देखील श्रेष्ठ होऊ शकतो. आणि तो सूर्याला त्याच उन्मादामध्ये म्हणाला की तू काय पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो, तू आजपासून माझ्या भोवती प्रदक्षिणा घाल. त्यावेळी मग सूर्यदेवता जे होते ते म्हणाले की तू पृथ्वीपेक्षा जा जास्त मोठं होऊन दाखव, तर मी तुझ्या भोवती देखील प्रदक्षिणा घालेल. आणि मग त्यानुसार विंध्याचल जो आहे तो आपला आकार वाढवत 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 वाढवायला लागला आणि खूप त्याची जी सीमा होती, त्याची जी व्याप्ती होती ती खूप मोठी मोठी होत चालली. आणि मग समस्त जगताला काळजी वाटायला लागली की विंध्याचल जर अशाच पद्धतीने वाढत राहिला तर एक दिवस समस्त पृथ्वीला तो व्यापून घेईल. आणि मग विंध्याच्या विंध्याचलाला कोणाचं सांगण्याचं धाडस होईना. मग त्यावेळी विंध्याचलाचे जे गुरु होते अगस्ती ऋषी, तर सगळ्यांनी विनवणी केली अगस्ती ऋषींना की तुम्हीच विंध्याचल पर्वताला समजावून सांगा. त्यावेळी अगस्ती ऋषी जे आहेत ते या ठिकाणी आले आणि विंध्याचल पर्वताने झुकून त्यांना नमस्कार करण्यासाठी विंध्याचल पर्वत खाली झुकला. आणि मग त्यावेळी अगस्ती ऋषी म्हणाले की आता असंच थांब, मी जाऊन येईपर्यंत तू या ठिकाणाहून हालू नको. आणि अगस्ती ऋषी तिथून निघून गेले. त्यानंतर अगस्ती ऋषी परत त्या ठिकाणी परत कधीही परत आले नाही आणि विंध्याचल पर्वत जो होता तो कायमस्वरूपी त्या ठिकाणीच स्थित झाला. तर असं अगस्तेश्वर तीर्थ आपल्याला बघायला मिळतं. आणि पुढे पायी परिक्रमेमध्ये आपल्याला केदारेश्वर तीर्थ येतं. एक वृद्ध ब्राह्मण होता ज्याला केदारनाथला जाण्याची खूप इच्छा होती, केदारनाथचं दर्शन करण्याची खूप इच्छा होती. आणि तो रोज मैयेमध्ये स्नान करताना, शिवलिंग लिंगार्चन पूजा करताना हीच आपली इच्छा जी आहे तो व्यक्त करायचा की मला कधीतरी या जन्मामध्ये केदारनाथचं दर्शन व्हावं. आणि मग एकदा मैया स्वप्नात आली आणि तिने सांगितलं की माझ्याकडे असं वरदान आहे की जेव्हा माझ्या जलामध्ये तू स्नान करतोस तेव्हा तुला समस्त तीर्थांच्या दर्शनाचं पुण्य तुला मिळतं. असं असताना तू केदारनाथची अपेक्षा का करतो, केदारनाथची आशा का धरतो? मग त्यावेळी जे आहे ब्राह्मण हा समजूतदारपणे मला माफ कर असं माफी मागतो. परंतु मैयाला त्याची खूप दया येते आणि मैया त्याला सांगते की ठीक आहे, उद्या स्नानाला जेव्हा जाशील त्यावेळी तुझ्या हाता स्नान करताना तू डुबकी मारल्यावर तुझ्या हा हाताला जी शिळा येईल ती शिळा वरती काढ आणि ती स्थापित कर. आणि मग त्या पद्धतीने ब्राह्मण सकाळी उठून स्नान करण्यासाठी जातो आणि स्नान करताना पहिली डुबकी मारल्यावर त्याच्या हातामध्ये जी शिळा येते ती तो वरती काढतो आणि स्थापित करतो आणि त्याची रोज मनोभावे पूजा करायला लागतो. आणि मग एक दिवस जेव्हा गावातले इतर लोक जे केदारनाथला आधीच जाऊन आलेले असतात ते या ठिकाणी येतात आणि मग त्यांना तो भास होतो की हे साक्षात जसं केदारनाथला शिवलिंग आहे त्याच पद्धतीचं, तशाच आकाराचं, तशाच, कारण केदारनाथचं शिवलिंग हे निराकार आहे, त्याला कुठल्याही प्रकारे असं विशिष्ट आकार नाहीये.
तशाच पद्धतीचं जे शिवलिंग या ठिकाणी त्यांना दिसतं आणि ते सांगतात की हे साक्षात केदारनाथ सारखं शिवलिंग आहे. आणि मग त्या ब्राह्मणाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं की नर्मदा मैयाने आपली ही इच्छा पूर्ण केली. तर असं केदार तीर्थ आपल्याला इथे बघायला मिळतं, जे शिवलिंग सेम टू सेम जे आहे ते केदारनाथच्या शिवलिंगासारखं आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला आपल्या आजच्या परिक्रमेतील मुक्कामाचं स्थान म्हणजे गरुडेश्वर, हे गरुडेश्वर स्थान येतं. हे गरुडेश्वर म्हणजे दत्त संप्रदायातील जे लोक आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं स्थान आहे, कारण या ठिकाणी साक्षात टेंबे स्वामी महाराजांची ही जे आहे ते समाधी स्थळ आहे. या ठिकाणी त्यांना जलसमाधी त्यांना देण्यात आली होती किंवा याच ठिकाणी त्यांनी हा मनुष्यरूपी देहाचा त्याग केला होता. तर स्वामी महाराजां स्वा स्वामी महाराजांनी जेव्हापासून संन्यास घेतला होता तेव्हापासून ते कुठल्याही ठिकाणी तीन दिवसाच्या वरती कधीही थांबत नसत, ते सतत पदभ्रमण करत असे. परंतु त्यानंतर त्यांना दत्त महाराजांनी आज्ञा केली, म्हणजे त्यांच्याकडे एक दत्तमूर्ती होती, जी दत्तमूर्ती त्यांच्याशी कायम बोलायची आणि त्या दत्तमूर्तींनी त्यांना आज्ञा केली की आता तू जे आहे ते गरुडेश्वरलाच आता स्थित हो. आणि मग दत्त महाराजांच्या सांगण्यानुसार स्वामी महाराज जे आहेत ते या गरुडेश्वरी आले आणि गरुडेश्वरी ते शेवटी बारा तेरा महिने जे आहेत ते गरुडेश्वर या ठिकाणी राहिले आणि त्यानंतर त्यांनी तिथेच देहत्याग केला. तर याचं एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देऊ इच्छिते मी या ठिकाणी की ज्यावेळी स्वामी महाराज हे शूलपाणेश्वराच्या झाडीतून गरुडेश्वरकडे येण्यासाठी निघाले होते त्यावेळी ते थोडासा रस्ता चुकले होते आणि ते रस्ता चुकले असताना त्यांना तिथे एक भिल्ल मुलगा येतो आणि तो भिल्ल मुलगा जो आहे तो त्या स्वामी महाराजांना म्हणतो की आप शायद रास्ता खो चुके हो, आपको कहाँ जाना है? तर त्यावेळी ते सांगतात की गरुडेश्वर जाना है. आणि मग त्यावेळी तो मुलगा जो आहे तो त्यांना रस्ता दाखवतो आणि त्या मार्गाने जे आहे स्वामी महाराज गरुडेश्वरला येतात. आणि मग रात्री जेव्हा ते पुन्हा त्यांच्या ध्यान साधनेमध्ये बसलेले असतात त्यावेळी मग दत्त महाराज म्हणतात की आज सकाळी तुला ज्याने रस्ता दाखवला तो मुलगा कोण होता तुला माहिती आहे का? तर त्यावेळी स्वामी महाराज म्हणतात की नाही, मला नाही माहिती तो कोण होता. तर त्यावेळी स्वामी महाराज म्हणतात की तो अश्वत्थामा होता. तर जे साक्षात ज्यांना आपण दत्त अवतारी म्हणतो, साक्षात दत्त अंशी ज्यांना आपण मानतो, अशा स्वामी महाराजांना देखील तो अश्वत्थामा आहे हे ना समजले ना त्यांना समजून घेण्याची इच्छा होती. कारण त्यांचं ध्येय जे होतं ते कुठल्याही प्रकारे अश्वत्थामाची भेट घेण्याचं त्यांचं ह्या जन्मातील ध्येय नव्हतं. त्यामुळे आपण देखील परिक्रमा करताना कुठल्याही प्रकारे आपल्याला अश्वत्थामा भेटेल या चमत्काराची अपेक्षा न करता आपण ही परिक्रमा केली पाहिजे. कारण बरेच वेळेला आपण इतरांचं साहित्य वाचून आपल्याला देखील असं वाटतं की आपल्याला देखील अश्वत्थामा भेटावा.
परंतु नर्मदा परिक्रमेचं ध्येय हे अश्वत्थामा आपल्याला भेटावं हे कधीही नर्मदा परिक्रमेचं ध्येय नाहीये. त्यामुळे आपण देखील या चमत्काराची अशी अपेक्षा ठेवू नये की आपल्याला अश्वत्थामा भेटावा. म्हणजे भेटला किंवा नाही भेटला तरी त्याने आपण जी परिक्रमा ज्यासाठी करतोय आपण त्यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल होत नाही की तुम्हाला अश्वत्थामा भेटल्याने तुम्हाला मोक्षप्राप्ती होणार आहे किंवा नाही भेटला म्हणून मोक्षप्राप्ती होणार नाहीये असं कुठलाही भाग नाहीये. त्यामुळे अश्वत्थामा हा नर्मदा परिक्रमेचा कुठल्याही प्रकारे महत्वाचा भाग नाहीये. त्यामुळे बऱ्याच जणांची जी एक उत्सुकता असते अश्वत्थामा या नावाची, अर्थात तो सप्तचिरंजीवांपैकी एक त्यालाही मानलं जातं, परंतु अश्वत्थामा भेटण्याने किंवा न भेटण्याने तुमच्या परिक्रमेमध्ये काहीही फरक पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण आज गरुडेश्वर या ठिकाणी मुक्काम करणार आहोत. गरुडेश्वराची नर्मदा पुराणामध्ये देखील एक कथा होत येते की जेव्हा गजासूर नावाचा राक्षस आहे त्याचा गरुड म्हणजे विष्णूचं जे वाहन आहे तर विष्णूचे वाहन या गजासुराचा वध वध करतात आणि त्याचं जे शरीर आहे हे नर्मदा मैयामध्ये पडल्यामुळे त्याला सद्गती प्राप्त होते, त्याला मुक्ती मिळते आणि त्यामुळे गजासूर असा आशीर्वाद देतो की मला तुझ्यामुळे म्हणजे गरुडामुळे मुक्ती मिळाली आहे, तर या क्षेत्राला किंवा हे जे शिवलिंग आहे याला कायमस्वरूपी तुझंच नाव येईल. आणि त्यामुळे मग तिथे गरुडेश्वर हे शिवलिंग इथे पुरातन शिवलिंग मानलं जातं. आणि त्याचप्रमाणे करोटेश्वर म्हणून एक आहे. करोटेश्वर म्हणजे जिथे गजासुराची करोटी पडलेली, करोटी म्हणजे कवटी ज्याला म्हणतात. तर असं गरुडेश्वर या ठिकाणी आपल्याला गरुडेश्वर आणि करोटेश्वर असे दोन शिवलिंग बघायला मिळतात. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचं दत्त मंदिर देखील आपल्याला इथे बघायला मिळतं. बोलो नर्मदा मैया की जय.